आज <clears throat> Tuljapur या ठिकाणी भरपूर उत्साहामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. तुळजापूरकरांनी भरभरून प्रतिसाद आज मतदानासाठी दिलेला आहे. उन्हाचा पारा भरपूर वाढलेला आहे, तरीसुद्धा लोक जनतेनं हातात इलेक्शन घेतल्यामुळं उत्साहानं सर्व लोक घरातून येतात. आज मंगळवार, आज आई भवानीचा वार, तुळजाभवानीचा वार असताना सुद्धा सर्व लोक आज हातातले कामं सोडून मतदानासाठी येत आहेत. तरी काही लोक घरी राहिले असतील, उन्हाचा पारा कमी होत असेल, उन्हाचा पारा झाल्यानंतर 3 नंतर सर्वांनी मतदानाला यावं एवढं आवाहन करतो. धन्यवाद.
आव्हान आहे की जनतेने उन्हाच्या अगोदर येऊन मतदान करावे आणि 100% मतदान करायचा प्रयत्न करावा.